नमस्कार सगळ्यांना. आज लावली मी डोक्याला मेहंदी आणि मेहंदी लावली आता. आणि तुम्ही म्हणताल <laughs> मेहंदीच लावून बसली का, तर माझा स्वयंपाक पण झाला आहे, तुम्हाला दाखवते मी मी काय काय केलं ते. तर मी इथं केली छान अशी मटकीची भाजी आणि ह्यावेळेस जरा पातळ केली मटकीची भाजी, कारण माझ्या पप्पांना पातळ आवडते त्यामुळे मी पातळ केली. आणि मेहंदी लावायचं कारण असं आहे बरं का की मी आहे ना लय म्हणजे लय म्हातारी झाली, <laughs> सगळी केसच पांढरी झालीत माझी. माझीच काय लय लहान लहान पोरांची सुद्धा केस आता पांढरी व्हायला लागल्यात. कशाने होतंय काय माहीत नाही बरं का मला. भांडी राहिल्यात घासायची, पण आधी डोकं धुवून घेते, पुन्हा अजून व्हायची काय तर कुटाणा, म्हणून अगोदर डोकं धुवून घेते, कारण की पुन्हा जर मी हे केलं का नाही तर मग सगळं हेच होते, म्हणून आज डोकं धुवून घेते. तर पाणी तापलेलं आहे माझं बाहेर, तर आता मी बाहेर पण जाते आणि तुम्हाला एक व्हिडिओ बनवते एक व्हिडिओ बनवते. बरेच जण म्हणजे म्हणतात ना की बादली पाण्याची तर तशी ना मला माहीचं पप्पा नेऊन देतात आहे, पण कधी ती जर नसलं तर माझी मी घेऊन जाते. माझं असं नडत नाही काहीच कुठलीच गोष्ट, कारण की मला त्यांनी सगळी गोष्ट जागच्या जागेवर करून ठेवलेली आहे. त्यामुळं बाहेरनं कुलूप बंद जरी असलं तरी मी आठ दिवस म्हणलं तरी राहू शकते घरामध्ये. फक्त पाणी <laughs> कुणीतरी भरायला पाहिजे टाकीत, असं पाणी असलं की मग टेन्शन नाही मला. बाहेर जायचा काय माझा प्रश्नच येत नाही, मी तसं जातच नाही बाहेर जास्त आणि बसत पण नाही जास्त. आता पाऊस पडतोय सगळं हे आहे, त्यामुळं तर मी जातच नाही बाहेर. आणि मग आता मी अशीच बाहेर जाते बघा. मी काय करणार, बाहेर जाणार आणि बाहेर गेल्याच्या झाडझूड सगळं झालं आहे माझं, सगळं एकदम स्वच्छ आहे, तुम्हाला दाखवते नंतर ना. हाय हाय काठी पण आहे. चला मी आता पाणी घेऊन घेऊन जाते. इथं ठेवू का मोबाईल, पुन्हा माघारी बघा येते मी, इथं ठेवते मोबाईल असा. लाईट लावून घेते की अगोदर. लाईट लावल्या दोन्हीकडच्या पण अर्ध्यात केसात मेहंदी लावली, अर्ध्यात नाही लावली, अर्ध्यातच लावून टाकली मेहंदी. केस पण सोडले नाहीत, फक्त हिथं लावली वर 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 अशी मेहंदी लावली. तर चला पाणी माझं तापलेलं आहे, घेऊन जाते आता पाण्याला मी. अशी सरकवत सरकवत नेते मी बादल्या आणि हळूहळू स्टँड पण आणते इकडं. मोबाईल पडला तर लई पंचायत माझी.
पहिलं काय व्हायचं माहित आहे का, इथं हे होतं खाली, म्हणजे सा सारवायचंच होतं थोडक्यात. त्यावेळेस काय व्हायचं, बादली तर नेताच येत नव्हती मला कसलेच. पण काय व्हायचं माहित आहे का की ही गावन आहे का नाही, आता ही गावन काय असंच राहत नाही, मी सरकते. आता माझी जी रिअल थांबा दाखवते तुम्हाला, इथं येऊन बोलते जवळ जरा. माझी जी रिअल परिस्थिती आहे ना ती तुम्हाला मी सांगते. कारण की पहिलं काय व्हायचं माहिती आहे का, असं सरकताना आहे का नाही, ती गाऊन आहे का नाही पायाच्या पिंढरीच्या खालनं, आता ज्या लेडीज आहेत त्यांना माहिती आहे बघा, असं असं त्याचं असं वळवटी व्हायची त्या गाऊनची. आणि मग पिंढरीला आहे का नाही असं खालची दगडं म्हणा माती म्हणा लय लागायचं असं. आणि मग त्याच्यातून रक्त यायचं, ती वरबडायचं, मग त्या पिंढरीतून रक्त यायचं, मग पुन्हा ती जखम व्हायची, पुन्हा मी कपडे धुवायला जायचे, भांडी घासायचे, म्हणजे माझं सगळं पहिलं काम पाण्यातच होतं. त्यामुळं आता आहे का नाही फरशी टाकली ना, खरं यूट्यूबच्या यूट्यूबचं सगळं माझ्यावरती आणि यूट्यूब फॅमिलीचं एवढं आशीर्वाद आणि यूट्यूबने माझं खरंच खूप चांगलं केलं आहे, कारण की ते तुमच्या सपोर्टमुळं झालं माझं एवढं सगळं चांगलं. आणि त्यामुळं मला आता कुठलाही त्रास होत नाही, मी कुठलंही काम आता हसत हसत करते. कारण की पहिला त्रास व्हायचा, रडायचे, पण करायलाच लागायचं, कारण घरातलं धुणं भांडी कोण करणार, आपण स्वयंपाक करू शकतोय पण धुणं भांडी मला बऱ्याच ताई म्हणायचे की कोमल कपडे धुवायला आणि भांड्याला बाई लाव, पण कसं आहे माहिती आहे का, आमची परिस्थिती नाही नव्हती तेवढी ना, आता पण नाही की बाबा धुण्या भांड्याला बाई लाव. आम्ही आम्ही काय विचार करू माहिती आहे का, तेवढ्या पैशात आमचा किराणा येईल महिन्याचा, हे आम्ही विचार करणारी माणसं आहेत. तर त्यामुळं मी धुणं भांड्याला तर काय नाही लावली बाई, पण यूट्यूबमुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे माझी वॉशिंग मशीनसुद्धा घेतलेली आहे आणि ते सुद्धा माझं स्वप्न पूर्ण झाले. माझं निम्मं काम कमी झाल्याने झाले माहिती आहे का तुम्हाला, तर मी त्यामुळं जास्त आनंदित असते. आणि दरवाजाला बाहेरनं माहीच्या पप्पांनी कुलूप लावलेलं आहे, कुणी आलं गेलं तरी काही प्रॉब्लेम नसतो. कुलूप बघून माणसं बाहेर जातात माघारी आणि मला विचारतात घरी कोण आहे का, नाही म्हणायचं, जातात मग माघारी. कारण की कुणी पण आलं की कुलूप बघूनच जातात माघारी, बोलायचं काही कारण पण नाही पडत. तर चला, लय मोठा व्हिडिओ होईल, आपण बादली नेऊ तिथपर्यंत. इकडून होते मी, इकडून अशी उलटी, अशी उलटी होते, म्हणजे बादली न्यायला सोपं पडेल मला. अगं ग ग हिथं उटी लागते तेवढी बघा, थोडी हिथं उटी लागते. अशी बादली मी सरकवत सरकवत नेत असते. आता दरवाजात बादली आणली ना, आता नेली का नाही दरवाजात बादली बघा, नेली बादली तिथं दरवाजात. असंच माझी छोटी छोटी कामं मी तुम्हाला दाखवली तरी चालते का मला सांगा, कारण की मी घरात बसून तर दुसरे व्हिडिओ कुठलं काढू शकत नाही. दाख हो का, नेली तिथपर्यंत दरवाजात बादली. आता कशी जाते. आणि माहीला मी काल लई ओरडले, लई ओरडले म्हणजे लई खवळले मी तिला काल. एवढं का नाही मापाचंच नाही मग ती खवळणं माझं. जेवढा लाड असतो ना तेवढं मी रागवते पण, पण ती नाही ना सुधारती पण लगेचच रागवल्या. आणि रागवायच पाहिजे, रागवलं नाही तर लय ला माया केली का नाही, लय लाड केला की मग लेकरं डोक्यावर चढतात. हो का, ही गळ्यातलं किती छान आहे मला सांगा, किती छान आहे. तिच्या पप्पाने आणलं हे गळ्यातलं तिला, म्हणजे तिच्या आवडीचं, तिला आवडलं म्हणून तिनं पप्पाला सांगितलं की मला घ्या म्हणून. तर हे तुटलं, हे तुटलं होतं. आता हे तुटलंय तर ह्याला जॉईन करता येतंय बरं का, तसं जॉईन पण करू शकते मी, देते तिला जॉईन करून. पण तिने काय केलं, तिकडं फेकून दिलं आणि ती दोन चार दिवस तसंच होतं, दोन चार दिवस. मग तिला खवळलेच मी, म्हणलं माही काय आहे असला लाड, म्हणलं तुला किती महागा मोलाचा आणतोय, तुला किंमत नाही का त्याची. आणि मग तिने काय केलं, पटापटा जरा जास्त रागवल्याच्या नंतर पटापटा तुम्हाला सांगते, जेवढं पण ते काय ठेवलं होतं का नाही तेवढं पटापटा सगळं हे केलं. आणि इकडच्या सगळ्या मला चिंध्या अजिबात आवडत नाहीत हा. इकडची सगळी कपडे ही सगळी सगळी इथं घड्या घालून ठेवते ती लगेचच अशी. हो का, हे बघितलं का, हो का, इथं घड्या घालून लगेच घड्या घालून घाल घड्या घालून ठेवते. तिच्याकडं आवरायला मी ही दिले पुढचं, मी फक्त आतमधलं आवरायचं आणि तिने ही सगळं आवरायचं. तर चला अशा प्रकारे माझा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आणि नंतरचा आम्ही आल्याच्यानंतर माहीचं पप्पा माही आल्याच्यानंतर आमचं जेवणाचा व्हिडिओ एक छोटासा करते मी.